जुलै महिन्यात 20 शेतकऱ्यांच्या आत्महत्या, 7 महिन्यात 183 शेतकऱ्यांचा बळी, थकीत कर्जापोटी शेतकऱ्यांनी केल्या आत्महत्या. भाजप आमदार प्रताप अडसड यांची माहिती. राज्यात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या जुलै महिन्यात अमरावतीत झाली असल्याची धक्कादायक माहिती भाजप आमदार प्रताप अडसड यांनी दिली आहे. सततची नापिकी, दुष्काळ, बँकेचं कर्ज, सावकारांचं कर्ज, मुलींचे लग्न, आजारपणा या कारणांमुळे शेतकरी खचून आत्महत्या करतो. 2001 पासूनच्या शेतकऱ्यांची आत्महत्येपर्यंतची आताची नोंद 5349 इतकी आहे. त्यापैकी 2790 प्रकरणात शासनाने मदत केली तर 2447 प्रकरणे विविध कारणांनी अपात्र ठरली. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, शासनाच्या विविध योजनांचा फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा, अडचणी आल्यास आमच्याशी संपर्क साधावा अशी प्रतिक्रिया भाजप आमदार प्रताप अडसड यांनी दिली.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा अत्यंत संवेदनशील आणि दुःखद या सगळ्या घटना आहे. माझी शेतकऱ्यांना सर्व विनंती असणार आहे की या संदर्भात शासनाच्या ज्या काही योजना आहे त्याचा लाभ शेतकऱ्यांनी जर घेतला तर निश्चितपणे ज्या काही अडचणी शेतकऱ्यांना येत आहेत, मागचा काळ अत्यंत कठीण गेला, आताही सध्याही सतत पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे स्वाभाविकपणे नापिकीमुळं या घटना होऊन राहिल्या. परंतु सोबतच शासनाकडून बऱ्याचशा सवलती दिल्या जात आहे. म्हणजे केंद्राचं 6,000, राज्याचे 6,000 असतील किंवा शेतकऱ्यांच्या घरी आमच्या माता भगिनी आहे त्यांना हातभार लावण्याकरता लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांच्या परिवारात जन्माला येणारी मुलगी असेल तिला 18 वर्षाची झाल्यानंतर 1 लाख रुपये आणि वैद्यकीय विमा आहे 5 लाखाचा, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यामध्ये शेतकऱ्यांना जे जे काही खर्च लागतात ते खर्च कमीत कमी व्हावे. शेतकऱ्यांच्या मुली असतील, म्हणजे सर्वच मुलींना आहे, पण शेतकऱ्यांच्याही मुली त्यामध्ये उच्च शिक्षण त्यांना मोफत आता शासन देणार आहे. असा खर्च शेतकऱ्यांचा कमीत कमी कसा करता येईल या संदर्भात शासनं पाऊल उचलत आहेत. मध्ये सरकारनं वीज बिलही संपूर्णपणे 7.5 HPपर्यंत शेतकऱ्यांना माफ केलेला आहे. मागील थकीत वीज बिलसुद्धा माफ झालेला आहे. त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी शासनाच्या वतीनं यामध्ये एक एक पाऊल पुढं टाकणं सुरू आहे. दुर्दैव असं आहे की एवढ्या वर्षात शेतकऱ्यांसाठी काहीही उपाययोजना स्वातंत्र्यानंतर न झाल्यामुळं, योग्य ठोस पावलं न उचलल्यामुळं आणि बजेटमध्ये सुद्धा शेती या विषयावर खर्च न केल्यामुळं ही शेतकऱ्यांची दुरावस्था आहे. परंतु आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून, जोडधंद्यांच्या माध्यमातून मदत करण्याकरता सातत्यानं तयार आहे आणि वेगवेगळ्या उपाययोजना काढत आहेत. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की या पद्धतीनं खचून न जाता, कारण शेवटी आपल्यावर अवलंबून आपला परिवार असतो, त्याच्यामुळं आपल्या जाण्यानं चांगलं न होता उलट परिवार अधिक संकटात येतो. त्यामुळं काही अडचणी असल्यास आमच्याशी संपर्क साधा, शासनाच्या काही योजना आपण त्यामध्ये मिळवून देण्याकरताही आम्ही मदत करू आपल्याला काही अडचणी असतील तर. परंतु असं टोकाचं पाऊल उचलू नका असं माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. आणि शासनाच्या या विविध योजनांचा लाभ आपण घ्यावा, जिथे अडचणी असतील तिथे आमच्याशी संपर्क साधावा अशी मी विनंती करतो. परंतु अशा घटना होऊ नये याकरता शासनही प्रयत्नरत आहे आणि आमच्या माध्यमातूनही त्या योजना पोहोचण्याचा प्रयत्न होत आहे. तरीही जिथे अडचणी असतील तिथे शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि ही टोकाची पावलं उचलू नये अशी माझी नम्र विनंती आहे.